विशेष करून मला रणजित भैयांचं आणि धन्यवाद द्यायचे की या कार्यक्रमासाठी मला वेळ ठेवून निमंत्रण दिलं आणि या निमित्ताने तुमच्या सर्वांची मला भेट घेता आली. भैयांनी सांगितल्याप्रमाणे 2-2.5 वर्ष आपली करोनामध्ये गेली. खासदार नावाच्या एका लोकप्रतिनिधीला 5 कोटी रुपये फंड असतो, तो 3 वर्ष फंड मिळाला नाही आपल्याला, कारण तो करोनामध्ये जमा झाला. पुढच्या 2 वर्षामध्ये आतापर्यंत 7.5 कोटी रुपये फंड गेला, आता 2.5 कोटी रुपये जमा झाले, 10 कोटी रुपये फंडाची कामं संपली. 10 कोटीत हजारभर गावांचा हा लोकसभा 350 किलोमीटरचा लोकसभा मतदारसंघ आहे. म्हणजे जरी आपण प्रत्येक गावात रोज जायचं झालं तरी 5 वर्ष पुरणार नाही, एवढे किलोमीटर, एवढं अंतर असणारा हा लोकसभा मतदारसंघ. पण मी मला नशीबवान समजतो की काही टप्प्यात का होईना का आपल्याला सर्वांना भेटता आलं, विविध कामाची उद्घाटनं करता आली. पंतप्रधान सडक योजनेची असतील, मुख्यमंत्री सडक योजनेची असतील. मागील काही महिन्यापासून मी दादा आदरणीय बबनदादा असतील, आम्ही उद्घाटन करतो. भैया आहेत, प्रशांत मालक आहेत, प्रणव मालक आहेत, काही ना काहीतरी आपल्याला या ठिकाणी त्या निमित्ताने पोचता आलं. मग केंद्राचा निधी असो, CRFचा निधी असो, राज्याचा निधी असो, कुठला आमदार फंडाचा असो, खासदार फंडाचा असो. आणि माझा कार्यकाळ हा संपूर्ण पाणी प्रश्नासाठी 5 वर्ष पाणी आणि रेल्वे प्रश्नासाठी गेला. मग पंढरपूरला येणारी रेल्वे असो, फलटणवरून येणारी रेल्वे असो, नवीन येणारी एक्सप्रेस बुलेट ट्रेन असो, किंवा पाण्याच्या प्रश्नावर मग प्रत्येक तालुक्यातला पाण्याचा प्रश्न ह्या सरकार आल्यापासून प्रत्येक तालुक्यातला पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता माझा कालावधी गेला. पण आता तुमचं नांदुऱ्यासारखं गाव आहे, नदीच्या कडेला बसते, पावसात काय अवस्था होती, त्यात वाळूच्या गाड्या निघतात, तुमच्यातनं खडी मोठ्या प्रमाणावर जाते, खडी संपती न संपती मग ऊस चालू होतो, ऊसाचे ट्रॅक्टर जाग्यावर चाकं फिरवतात, वजन जास्त असतं ना, चाकं जाग्यावर फिरली की तिथे खड्डा पडल्याशिवाय राहत नाही.
फोन आला म्हणून जाईन. भेटलं का? काय नसतं. सगळ्यांनी जातील परत घरी जाईन. झालं होतं.
आणि तुमचं दुःख हे निश्चितपणे समजण्यासारखं दुःख आहे.
काय नाही झालं सगळं काय पाहिजे.
या गावामधल्या इतर लोकांना ज्या काही वर्दळीमुळे जो त्रास होत असतो, तर चांगला रस्ता, लोकांच्या काय फार अपेक्षा नाही, आम्हाला इथं ताजमहल बांधून पाहिजे, आम्हाला अमकं पाहिजे तमकं पाहिजे, रस्ता चांगला पाहिजे, ही मूलभूत अपेक्षा गावातल्या लोकांची आहे. निश्चितपणे तुम्ही जो आता तुम्हाला कामं सांगितलं, आवेचा रस्ता तर नंतर भैया बोलले आणि मग तो स्टेट बजेटमधनं मंजूर झाला. गावात मंडप पाहिजे, तर मला 10-15 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, तरी सुद्धा आपण त्या शेवटच्या टप्प्यामध्ये कुठल्या ना कुठल्या फंडामधनं त्याला बसवण्याचा प्रयत्न करू. यदा कदाचित तो जर थांबला तर पुढच्या टर्ममध्ये त्याला आपण बसवून काम चालू करू. पण योगायोगाने मी उद्या आणि परवामध्ये माझा प्रयत्न राहील की शेवटच्या टप्प्यात का होईना आपण या ठिकाणी आचारसंहिता लागायला फार कमी दिवस राहिले.
आणि राहिलं तर मी दादांकडचा फंड ह्या वेगळा मागून घेऊन तुम्हाला देऊ. माझ्या नावाने का होईना पण मी दादांचा फंड वापरेन, कुणाचा वापरेन, फंड वापरू आपण. की माढा मतदारसंघामध्ये बबनदादांनी जो प्रत्येक गावामध्ये विकास केलेला आहे. मी अनेक उद्घाटन, अनेक 2-3 महिन्यामध्ये अनेक कार्यक्रम दादांनी मी एकत्रित केले. आणि तळागाळातले एवढा मोठा तालुका आणि ज्याच्या नावाने जसं माढ्या विधानसभेचे आमदार असतील, लोकसभेचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, दादांच्या स्वरूपाने सुटले. तोच वारसा आदरणीय रणजित भाईंनी हातात घेतलेला आहे आणि निश्चितपणे ते जिल्ह्याच्या क्षितिजावर त्यांची मोहर ताकदीने उमटल्याशिवाय राहणार नाही, कारण ते आम्ही बराच काळ एकत्र आता प्रवास करतो आणि अतिशय साधी राहणे असणारं हे कुटुंब, उच्च विचारसरणीचं कुटुंब आणि लोकांच्याशी तळमळ असणारं कुटुंब, आज लोकांच्याशी नाळ जोडलेलं असणारं कुटुंब आणि अशा कुटुंबाकडे खऱ्या अर्थाने मलाही आम्हाला मी व्यक्तिशः सांगितले की मी बऱ्याच वेळा मी स्वतःही शिकलो आणि लोकांकडनं काम लोकांशी तळमळ कशी असावी हे दादांना मी काम करताना मध्ये आजारी होते, आजारी असताना मी भेटायला गेल्यानंतर सुद्धा मला खैराव मानेगाव, मुळशी बावीस असू, रस्त्याची कामं असू, उद्घाटनाची कुठली पेंडिंग कामं, दादा म्हटलं मी तुमची तब्येत बघायला आलोय. दादा म्हटले माझ्या तब्येतीला काहीच होणार नाही खासदार साहेब, ही कामं सगळी पहिले मार्गी लावली पाहिजे. म्हणजे असा तळमळीचा नेता आपल्या सर्वांना मिळणं आपलं भाग्य आहे. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना मी विशेष करून धन्यवाद देतो की या कार्यक्रमासाठी मला बोलवलं, आपण खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. निश्चितपणे तुमच्या स्वागताचा मान ठेवणार एवढा शब्द देतो आणि मला पुढच्या 2-3 उद्घाटन आहेत त्यामुळे आपण पुढे जाण्यासाठी परवानगी देताल अशा आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.